नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, अगदी बरोबर आहे. आज आपण उकळत्या पाण्यामध्ये पुऱ्या घालून ना अतिशय पौष्टिक असा गव्हाच्या पिठापासून नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला बघा इथं आपण एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पीठ मळून घेणार आहोत ना, म्हणून मोठं भांडं घ्यायचं. 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ रोज चपातीसाठी वापरतो का नाही तेच घेतलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घ्यायचं नाही, कारण त्याच्यामध्ये चोथा असतो का नाही तो अतिशय पौष्टिक असतो आपल्या आरोग्यासाठी, त्याच्यामुळे न चाळता गव्हाचं पीठ घेतलं. चवीनुसार मीठ घालूयात आणि थोडं थोडं पाणी घालून ना पीठ मळून घेऊयात. आपण चपातीला मळतो बघा अगदी तसंच पीठ मळायचं आहे, पण चपातीचं बघा आपण जरा सैलसर मळतो का नाही, हे जरा पीठ ना घट्ट ठेवायचं आहे बरं का. बघा ह्या पद्धतीने आता वरून थोडंसंच तेल घालूयात आणि पुन्हा एकदा मर्दून घेऊयात. म्हणजे हे पीठ ना आपल्याला घट्टच ठेवायचं आहे, पण मर्दून जरा नरम करून घ्यायचं आहे. आता पीठ जरा मी जास्त मळलेलं आहे, तुम्हाला कितपत नाश्ता करायचा आहे त्याच्यानुसार तुम्ही हे पीठ मळू शकता, किंवा अगदी चपात्या करून तुमचं 1-2 चपातीचं कणिक उरलेलं असेल त्याच्यापासून सुद्धा हा नाश्ता करू शकता. आता आपलं इथं पीठ मळून झालं, ह्या भांड्यामध्ये काढून बाजूला ठेवलं होतं एक 10 मिनटं भिजण्यासाठी. तुमच्याकडे वेळ नसेल ना, नाही भिजत ठेवला तरीसुद्धा चालेल. आता बघा जशी आपण चपाती लाटतो का नाही तसं लाटून घेणार आहोत. छान एक गोळा काढून घेतला आहे, सुकं गव्हाचं पीठ भुरभुरून ना लाटून घेऊयात. पण चपाती करत असताना आपण कसं मधीतनं घडी घालतो आणि चपाती छोट्या उंड्याची करतो, पण ही जरा चपाती जराशी जाड करायची, जास्त जाड ठेवायची नाही आणि ह्याला मधीतनं घडी घालण्याची सुद्धा गरज नाही. बघा ह्या पद्धतीने जरा जाड ठेवले. आता बघा आपण पुऱ्या करण्यासाठी अशी एखादी काट जे असतात बघा ते वाटी वापरतो किंवा असे ग्लास वापरतो. तर इथं मी ग्लास घेतलेला आहे आणि त्याने असे आपण ठसे उमटून घेणार आहोत, म्हणजे ना आपली जी पुरी आहे ती छान एकसारखी होते. जास्त पातळसुद्धा ठेवायचं नाही आणि जास्त जाडसुद्धा ठेवायचं नाही. आता बघा सर्व इथं पुऱ्या करून घेतल्यात. तर एका चपातीमध्ये ना इथं साधारण 5 इतक्या आपल्या पुऱ्या झाल्यात आणि जे उरलेलं एक्स्ट्राचं पीठ आहे ना ते मळलेल्या पिठामध्येच आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. आपल्या ह्या तयार पुऱ्या ना आपण एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि पुन्हा ह्याच पद्धतीने करून घेणार आहे. बघा आता इथं जरा चपाती ही मोठी केल्यामुळे ना साधारण 7 इतक्या एका वेळेस पुऱ्या झाल्यात बघा. आता ह्यासुद्धा डिशमध्ये काढून घेतल्या. आता सर्व इथं आपल्या ह्या पुऱ्या करून झाल्या. तर चला आपण गॅसकडे वळूयात. तर गॅसवरती कढईमध्ये बघा 2 ग्लास पाणी ना अगोदरच गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला छान खळखळून उकळी येऊ द्यायची आहे बरं का. पाणी बघा हलकं गरम झालं आहे. आता याच्यामध्ये आपण 2 चमचे इतकं तेल घालून घेऊयात आणि आता आपण ह्या ज्या पुऱ्या होत्या ना त्या घालणार आहोत, पण पाण्याला उकळी यायला लागले बघू शकता इथं. आता जितक्या कढईमध्ये मावतात तितक्या तुम्हाला एका वेळेस पुऱ्या घालून घ्यायच्या आहेत. ह्या पुऱ्या चिटकत वगैरे एकमेकांना बिलकुलसुद्धा नाही, त्याच्यामुळे घाबरायचं नाही. गॅस मध्यम ठेवायचा आणि जवळजवळ ना आपण एक 7 ते 8 मिनटं ह्या छान प्रकारे शिजवून घेणार आहोत. असं पाण्यामध्ये जरा तेल सोडल्यामुळे ना ह्या पुऱ्या एकमेकांना चिटकत नाहीत, छान सुळसुळीत ह्या आपल्याला पुऱ्या शिजल्या जातात. बघू शकता छान प्रकारे ह्या शिजून वर आल्यात. ह्या शिजल्यानंतर ना अशा वर तरंगतात बघा इथे. आता जवळजवळ 7 ते 8 मिनटं शिजून झाल्यात आणि हलका त्याचा रंगसुद्धा बदललेला आहे बघा इथे ह्या पुऱ्या आपल्या शिजल्यानंतर.
आता इथं आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या पुऱ्या ना एखाद्या चाळणीवरती काढायच्या आहेत, म्हणजे ह्याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी आहे ना ते पूर्णपणे निघून जातं. मला ना हा नाश्ता कितपत करायचा आहे तेवढ्या तुम्हाला पुऱ्या करायच्या आहेत. म्हणजे जरा जास्त नाश्ता करायचा असेल तर ही पहिली बॅच ना शिजून झाल्यानंतर पुऱ्या चाळणीत काढायच्या आणि दुसऱ्या वेळेससुद्धा पुऱ्या ना आपल्या ह्या पाण्यामध्ये सोडून छान प्रकारे तुम्हाला 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचे आहेत. आता बघा हे जे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं नाही, पुढे आपण वापरणार आहोत ते तुम्हाला मी पुढे सांगते. आता या चाळणीतल्या पुऱ्या ज्या आहेत त्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवून घेऊयात. तोपर्यंत ना आपण ह्याच्यामध्ये ज्या लागणाऱ्या भाज्या आहेत हा नाश्ता करण्यासाठी त्या इथं भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यामध्ये बघा मी कोबी, सिमला मिरची, कांदा, मिरची, कोथिंबीर इतकंच घेतलं आहे. तुमच्याकडे जर गाजर असेल ना ते घेतला तरीसुद्धा चालेल. आता कोबी काही एवढा संपूर्ण वापरणार नाही, त्याच्यातला पावभाग इतकाच कोबी घेतला आहे आणि छान पातळ पातळ स्लाइसमध्ये चिरून घेणार आहे. तुम्हाला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं, तर आज आपण ना घरच्या घरी गव्हाचे नूडल्स करत आहोत. हे नूडल्स ना अतिशय पौष्टिक असे बनतात गव्हाच्या पिठापासून आपण करत असल्यामुळे, त्याच्यामुळे ना करून पाहण्याला हरकत नाही, ह्याच्यामध्ये बिघडण्यासारखं काहीच नाही. आणि तुम्ही एकदा जर हे नूडल्स केलात ना घरातील मंडळी पुन्हा कधी करणार हे नूडल्स म्हटल्याशिवाय राहणार नाहीत. आता बघा बोलूसपर्यंत सर्व इथं भाज्या चिरून घेतल्यात छान उभ्या पातळ पातळ. तोपर्यंत ह्या पुऱ्यासुद्धा ना चाळणीमध्ये काढल्यामुळे लवकर थंड झाल्यात बघा. आणि ह्या पुऱ्या काय एकमेकांना बिलकुलसुद्धा चिकटलेल्या नाहीत, छान अशा मोकळ्याच आहेत. आता आपण बघा पातळ पातळ असं आपण कापून घेऊयात. आपण हे नूडल्स करत आहोत का नाही त्याच्यामुळे पातळ पातळ असं आपल्याला हे कापून घ्यायचं आहे. आता घरच्या घरी गव्हाच्या पिठापासून नूडल्स करायचे हे वेगवेगळ्या प्रकारे ना ह्यांचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, त्याला तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. ह्याच्या अगोदर बघा मी सोऱ्यामध्ये गव्हाच्या पिठाचे गोळे घालून ना उकळत्या पाण्यामध्ये आपण जशी शेव पाडतो तसे नूडल्स पाडून अगदी छान मोकळे सुटसुटीत असे नूडल्स केलेत. त्यालासुद्धा तुम्ही खूप छान असा प्रतिसाद दिला. बरेच जणांनी करून पाहून सुद्धा मला कमेंटमध्ये कळवलं की त्यांच्यात फार सर्वांनाही नूडल्स आवडलेत. तसेच हे सुद्धा एकदम वेगळी पद्धत आहे, म्हणजे तुमच्याकडे जरी सोऱ्या नसेल ना मग तुम्ही ह्या पद्धतीत हे सोपे नूडल्स करू शकता. आता बघा सुरुवातीला एक पुरी मी कापून दाखवली, पुन्हा एकावर एक 2-3 पुऱ्या तुम्ही ठेवून कापू शकता अशा पातळ पातळ. आता बघा जर तुम्हाला हे चिकट किंवा चिवट वाटत असेल म्हणजे नूडल्स कसे असावे सुळसुळीत ना, त्याच्यासाठी काय करायचं माहिती आहे का? आता ना इथं बघा तुम्हाला पाणी सांगितलं होतं टाकायचं नाही, ह्याचा वापर पुढे करायचा आहे ते तुम्हाला पुढे सांगते. आपलं पाणी हलकं गरम कोमट आहे, थंड झालं असेल तर जरा गरम करून घ्या. आणि हे आपण जे चिरलेले पुऱ्यांचे नूडल्स आहेत ना ते ह्याच्यामध्ये टाकून एखादा मिनिटभरच आपल्याला ह्याच्यामध्ये ठेवायचं आहे आणि लगेच ह्या चाळणीमध्ये आपण काढून घेऊयात. म्हणजे नूडल्स जे आहेत ते वरती राहतील आणि जे पाणी आहे ते पूर्णपणे खाली निघून जाईल. आणि आत्ता इथं नूडल्स बघू शकता एकदम सुळसुळीत सुटसुटीत झालेत, जरासुद्धा तुम्हाला चिकट चिवट वाटत नसतील ना.
आता हवं तर वरून तुम्ही थंड पाण्याने हे धुतलात ना तरीसुद्धा चालेल, पण इथं आता काहीच गरज नाही. आता चला आपण हे नूडल्स ना फ्राय करून घेऊयात. त्याच्यासाठी पॅनमध्ये बघा साधारण 1-2 चमचे इतकंच तेल घातलं आहे आणि ह्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा उभा चिरलेला कांदा ना तो घालून घेतला आहे. कांदा आपल्याला जास्त नरम किंवा जसा आपण भाजीसाठी करतो ना नरम तसा करायचा नाही, थोडासा क्रंचीपणा असावा. आता एक हिरवी मिरची उभी पातळ चिरले ती घालून घेतली. अगदी मुलं नसतील खात, नाही घातला तरीसुद्धा चालेल. गॅस हा मध्यम ठेवला आहे. कांदा बघा आपला हलका नरम झाला आहे. यात आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमच इतकी आलं लसूणची पेस्ट. शिवाय आलं लसूण तुम्ही बारीक चिरून किंवा खिसून घातला तरीसुद्धा चालेल. याचा सुद्धा कच्चापणा जाऊसपर्यंत हलकं परतून घेऊया आणि ह्याच्यामध्ये आता आपण चिरून घेतलेल्या भाज्या घालून घेऊया. भाज्यांमध्ये बघा आपण सिमला मिरची उभी पातळ चिरून घेतली होती ती घालून घेऊयात. त्याचबरोबर कोबीसुद्धा उभा पातळ चिरला होता तो सुद्धा घालून घेऊयात. भाज्या हलक्या नरम व्हाव्यात म्हणून थोडंसं मीठ भरभरून घेऊयात. गॅस हा फास्ट ठेवायचा म्हणजे ना भाज्यांना पाणी सुटत नाही. बघा भाज्यांना जरासुद्धा पाणी सुटलेलं नाही आणि हलक्या तुम्हाला नरम झालेल्या भाज्या इथं दिसतच असेल. तुम्ही जर ह्याच्यामध्ये गाजर उभा पातळ चिरून टाकलात ना तर आणखीनच छान छान, पण सध्या माझ्याकडे ना नव्हता म्हणून मी इथं गाजर वापरलेलं नाही. आता इथं थोडे काही सॉसेस घातलेत, ते म्हणजे बघा 2 चमचे इतकं सोया सॉस, त्याचबरोबर 2 चमचे इतकं टॅमॅटो केचप घातलं आहे किंवा टॅमॅटो सॉस म्हणू शकता. हे घरी कसं बनवायचं ह्याचा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती अपलोड केला आहे, तो पाहून तुम्हीसुद्धा घरच्या घरी टॅमॅटो सॉस करू शकता. तर टॅमॅटो सॉससुद्धा 2 चमचे घालून छान परतून घेतलं आहे. आता आपल्या हे नूडल्स बघा किती सुटसुटीत सळसळीत आहे तो. आता सर्व छान असं आपल्याला मिसळून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा किंवा मध्यम ठेवू शकता, गॅस बारीक ठेवायचा नाही आणि छान प्रकारे परतून घेणार आहोत. तुमच्याकडे जर लोखंडी कढई असेल ना तर अतिउत्तमच, त्याच्यामध्ये हे नूडल्स फ्राय करून घ्या. माझ्याकडे आता लोखंडी कढई नव्हती ना म्हणून इथं मी पॅनमध्येच हे फ्राय करून घेतलेत आणि वा बघू शकता अतिउत्तम खूप छान असे नूडल्स होतात. जर तुमच्याकडे कांदा पात असेल ना ती वरून घाला, म्हणजे आणखीनच छान चविष्ट असे हे नूडल्स होतील. अगदी तुम्हाला हवं तर वरून तुम्ही ना ऑर्गेनो, चिली फ्लेक्स शिवाय मिरपूड थोडं भुरभुरलून घेतलात ना तरीसुद्धा चालेल. हे नूडल्स मी मुलांसाठी केलं असल्यामुळे ना हे तर साधे प्लेनच असे करून घेतलेत. वरून ना बारीक चिरली थोडीशी कोथिंबीर भुरळून घेतली. आता छान प्रकारे पुन्हा परतून घेऊया. आता इथं खाण्यासाठी मस्त चटपटीत असे आपले नूडल्स तयार झाले. आता बघा पावसाचे दिवस सुरू आहेत, तुम्ही घरच्या घरी पौष्टिक गरमागरम हे नक्कीच नूडल्स एन्जॉय करू शकता. अगदी चटपटीत दिसतात की नाही, बघूनच खाऊशी वाटत असतील बघा तुम्हाला. मी सांगते ना म्हणून अगदी करून बघा, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणार. अगदी पोटभरसुद्धा तुम्ही खाऊ शकता बरं का. इथं आपण जरासुद्धा मैद्याचा वापर केलेला नाही. हे नूडल्स बघा किती सुटसुटीत झालेले आहेत, अजिबात चिवट चिकट किंवा लगद्यासारखे झालेले नाहीत बरं का. तर तुम्हाला इथं सांगितलेल्या टिप्स वापरून ना हे जर नूडल्स केला तर अगदी परफेक्टच होणार बरं का.
छान डिशमध्ये काढून घ्यायचे. वरनं थोडंसं कोबी बारीक चिरलेला, बारीक चिरली कोथिंबीर घालायची आणि आहा, खाण्यासाठी ही तर आपले घरच्या घरी गव्हाच्या पिठाचे नूडल्स तयार झाले. आहे का नाही एकदम सोपी आणि टेस्टी रेसिपी? मग पटकन असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, जसं की पुढील येणारे असे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्र मैत्रिणी परिवारामध्ये, ते सुद्धा करून पाहतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये.